विरोधी पक्ष दहशतवाद्यांना पाठीशी घालत असल्याची उत्तर प्रदेशमधल्या मिर्झापूर इथल्या जाहीर सभेत भाजपा नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची टीका. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अखेरच्या टप्प्यासाठी निवडणुकीचा प्रचार शिगेला. केंद्रीय मंत्री अमित शहा आज बिहारमधल्या कारकट आणि सासाराममध्ये प्रचारसभा घेणार. विरोधकांनीही अंतिम टप्प्यासाठी प्रचारात लावला जोर. काँग्रेस नेते राहुल गांधी आज हिमाचलमध्ये 2 जाहीर सभा घेणार. आप प्रमुख केजरीवाल पंजाबमध्ये करणार प्रचार. लोकसभा निवडणुकीत आजवरच्या सर्व टप्प्यांमधल्या मतदारांची एकूण संख्या आणि टक्केवारी आयोगानं केली जाहीर. फॉर्म 17C मधल्या आकडेवारीत छेडछाड शक्य नसल्याचं केलं स्पष्ट. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईत केली नालेसफाई कामांची पाहणी, घेतला मान्सूनपूर्व कामांचा आढावा. देशभरात 20 ते 25 ठिकाणी प्राप्तिकर विभागाची धडक कारवाई. राज्यात नाशिक इथल्या एका सराफा व्यावसायिकावरही प्राप्तिकर विभागाची कारवाई. राजकोटच्या TRP gaming झोनमध्ये लागलेल्या भीषण आगीतल्या मृतांची संख्या 27 वर पोहोचली. गेमिंग झोनचा मालक आणि व्यवस्थापक पोलिसांच्या ताब्यात. दिल्लीतल्या विवेक विहार इथं नवजात शिशु रुग्णालयाला लागलेल्या भीषण आगीत 6 बालकांचा मृत्यू, तर आझाद नगर परिसरात निवासी इमारतीला लागलेल्या आगीत 3 जणांचा मृत्यू. रेमल चक्रीवादळ आज रात्री बांगलादेश आणि पश्चिम बंगालच्या किनारपट्टीवर पोहोचण्याची शक्यता. या पार्श्वभूमीवर कोलकाता विमानतळ दुपारी 12 वाजल्यापासून 21 तासांपर्यंत राहणार बंद. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात आलेल्या 10वीच्या परीक्षेचा निकाल उद्या ऑनलाईन जाहीर होणार. पायल कपाडियाच्या All We Imagine as Light या चित्रपटानं रचला इतिहास. कान चित्रपट महोत्सवात ग्रँड प्रिक्स पुरस्कार जिंकला. आणि सनरायझर्स हैदराबाद आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात आज IPL विजेतेपदासाठीची अंतिम लढत.